raj thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी एक सूचक विधान केलेलं आहे. ठाकरेच नाही तर सर्व कुटुंबांना एकत्र यावं असं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. Maharashtra धर्म जपण्यासाठी सर्वांचं एकत्र येणं हे हिताचं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर सर्व कुटुंबांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं, Maharashtra धर्म जपण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं देखील विधान Rohit Pawar यांनी केलेलं आहे. Rohit Pawar यांनी हे सूचक ट्विट केलेलं आहे. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूया. तर ठाकरेच नाही तर सर्व कुटुंबांना एकत्र यावं. मराठी अस्मितेला नख लावू पाहणाऱ्या Maharashtra द्रोही शक्तींच्या विरोधात ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर मराठी मनांसाठी हा सुवर्ण क्षण असेल. केवळ ठाकरे कुटुंबानंच नव्हे तर सर्वच कुटुंबांनी Maharashtra धर्म जपण्यासाठी एकत्र यायला हवं आणि यातच Maharashtra चं हित आहे असं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. तर पवार कुटुंब एकत्र येणार का असा प्रश्न विचारल्यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
स्वागतच केलं पाहिजे ना. मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत करते.
याला जोडून त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं, पण ठाकरे एकत्र येत असतील तर तसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पण ताई, तुम्ही म्हणताय.
पांडुरंगाची इच्छा.